जय भारत जय संविधान. अ, मी Jogilal Surwade, T V twenty four national news आणि star T V live news chief editor. भुसावळ येथील रहिवासी असलेले दिनेश सांखला हे सी ए परीक्षेमध्ये अ, उत्तीर्ण झालेले आहेत. त्यांनी चांगल्या प्रकारे यश संपादन केलेलं आहे आणि विशेषतः जळगाव जिल्ह्यामधून त्यांनी दुसरा क्रमांक पटकावलेला आहे. ते प्रत्यक्ष आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत. अ, दिनेशजी, आपलं T V twenty four national news आणि स्टार टी व्ही लाईव्ह न्यूजतर्फे आपलं हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद.
अ, दिनेश, आपण एक चांगल्या प्रकारे यशाचं गौरी शंकर गाठलेलं आहे आणि एक सी परीक्षा आपण चांगल्या मार्कांनी पास झालेले आहात.
हम्म. हम्म.
विशेषतः जळगाव जिल्ह्यामध्ये आपला आपण जळगाव विभागातून दुसरा क्रमांक पटकावलेला आहे. आपलं T V twenty four national news तर्फे हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद.
अ, आपण सी ए परीक्षेची सराव म्हणजे प्रॅक्टिस वगैरे स्टडी कसा केला आणि आपलं शालेय शिक्षणाचा प्रवास कसा झाला याच्या संदर्भात आपण काय सांगाल?
हम्म. चालेल. तर सर्वात प्रथम अ, शालेय शिक्षण सर्वच आपण सुरू करू. शालेय शिक्षण जे आहे टेन्थ पर्यंत जे मी मानतोय त्याच्यात काय असतो आपला, मी कसं केलं आहे जे मी लॉजिकल रिझनिंग सोबत केलं आहे. मी काय केलं आहे की प्रत्येक जे काही कॉन्सेप्ट असतात त्याला मी why why analysis, logical reasoning केलं आहे की हा का आलं, का नाही आलं. त्याच्या त्या फिलॉसॉफीत मी पूर्ण अकॅडमिक्सचा अभ्यास केला आहे. मी एक्झामला एक्झामला काय येणार याचा फोकस नाही करून जे काही टेक्स्टबुकमध्ये आहे ते काय दिलं आहे, ते कॉन्सेप्ट कुठून आलं ह्या अनालिसिस करून ते काय सांगतोय कॉन्सेप्ट त्याला समजून केलं. मग नंतर एक्झाम्सची प्रिपरेशन की एक्झाम मध्ये कसं लिहायचं.
म्हणजे एक समीक्षात्मक दृष्टिकोनातून आपण रेफर केलाय सर्व काही.
एक्झॅक्टली. हा, त्याच्याने काय होतो, त्याचा खूप बेनिफिट आहे तुमच्या स्वतःला पण आणि at the end of future career as well. What hap काही काय असतो, आपण जेव्हा हे लॉजिकल रिझनिंग करतात ना, कारण शालेय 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 शिक्षण कसं असतो की खूप लोक खूप लोक काही नाईन्टी फाईव्ह पर्सेंट लोक काय करतात, एक कॉन्सेप्ट, एक टेक्स्टबुक आहे त्याला लर्न करून त्याला मगअप करून पेपरसाठी तयारी करतात. पेपरला काय येणार, पाच मार्काचा, सहा मार्काचा, दहा मार्काचा, त्या हिशोबाने तयारी करतात आणि पेपर देऊन येतात. त्याच्याने काय असतो, आपला नॉलेज बेस डेव्हलप होत नाही. आपण काय बनतो, कम्प्युटर मेमरी स्टोरेज युनिट बनतात.
ओके ओके
आणि आपला जो मानव ह्युमन ब्रेन आहे तो लॉजिकल रिझनिंगसाठी बनलेला आहे. तो प्रोसेसर आहे, त्याला इन्फॉर्मेशन प्रोसेस करून लॉजिकल अनालिसिस करून आन्सर द्यायला आवडतो. तर ह्यासाठी आपला जो बेनिफिट असतो ह्या या अप्रोचने, या लॉजिकल अप्रोचने, तो काय असतो, ड्युरिंग that आपला जो स्कूल पिरियड असतो तो डेव्हलपिंग एज असतो, तर त्याच्यात आपला जो ब्रेन असतो तो खूप डेव्हलप होऊन जातो तर जर आपण हा लॉजिकल रिझनिंगचा अप्रोच फॉलो केला.
ओके.
आणि जर हा डेव्हलप झाला ना, तर later part of the career आपल्याला खूप बेनिफिट असतात. करिअर सोबत पर्सनल लाईफमध्ये पण बेनिफिट असतो.
ओके ओके पर्सनल लाईफमध्ये मिळतं चांगल्या प्रकारे.
हे खूप बेनिफिट. ऍब्सोल्युटली, हा.
बरं, आपण एक चांगल्या प्रकारे यश संपादन केलेलं आहे आणि Doctor B R Ambedkar says the important statement, teach unity and make struggle.
हम्म. हम्म.
शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आणि अं, याही पुढे जाऊन सांगतो की education is the foundation of human life.
Absolutely.
शिक्षण हे अं, मानवी जीवनाचा पाया आहे. तर आपण शालेय शिक्षणाचा प्रवास सांगितला, स्टडी कशा प्रकारे केला हे पण आपण थोडक्यात ओझरत सांगितलं.
बरोबर. बरोबर.
तर आपण सी परीक्षा चांगल्या पद्धतीने एक यश संपादन केलेलं आहे आणि जळगाव विभागातून आपण दुसरा क्रमांक पटकावलेला आहे.
हम्म.
तर आपण आपलं याच्यानंतर आपलं फ्युचरमध्ये व्हिजन काय राहणार आहे, आपला मानस काय राहणार आहे, काय सांगा?
विजन जो आहे ते आता मी एकदम थोडक्यात तुम्हाला सांगतो. सी ए जो आहे तो सी ए प्रोफेशन लिंक्ड आहे ट्रस्ट फॅक्टरने. पब्लिक, गव्हर्नमेंट आणि सर्व जण सीएच्या साईनला भरोसा करतात, त्याच्यावर ट्रस्ट करतात.
ओके.
तर विजन असा आहे की हा प्रोफेशन सोबत आपण पब्लिकचा कॉन्फिडन्स कसा डेव्हलप करून पब्लिकचा उद्धार पॉइंट आहे, पॉइंट बी स्वतःचा उद्धार आणि स्वतःचा परिवारचा डेव्हलपमेंट कसं करायचं, हे विजन आहे. ब्रॉडर विजन तर हे आहे.
Okay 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 Education is the powerful of knowledge.
हम्म. हम्म.
Education is the powerful of knowledge which use change the world. जग जगामध्ये बदल घडवण्याची ताकद शिक्षणामध्ये आहे.
ताकद असते. ऍब्सोल्युटली.
ओके ओके तो सी परीक्षामध्ये आपण उत्तीर्ण झालेला आहात आणि पूर्ण आपल्या अ, पूर्ण भुसावळ वासियांच्या नव्हे तर आजूबाजूच्या परिसरामध्ये, पंचक्रोशीमध्ये आपल्यावर कौतुकाची थाप अ, पडते आहेत आणि अभिनंदनाचा वर्षाव होतो आहे. तर अ, आपण सी परीक्षेच्या संदर्भामध्ये या शिरीक्ष यश जे संपादन केलेलं आहे, त्या यशाच्या माध्यमातून आपण सोसायटीमध्ये संदेश काय देऊ इच्छिता, मेसेज काय देऊ इच्छिता?
चालेल. संदेश, एक दोन संदेश सांगतो मी. पहिला संदेश, तुम्ही जे काही स्वप्न पाहिले आहे, तुम्हाला जे काही करायची इच्छा आहे ते तुम्ही करू शकतात. तुमच्यात भरपूर पोटेन्शियल आहे. कोणीही आईच्या पोटातून शिकून येत नाही.
नाही, बरोबर.
आपल्याला स्वतः शिकायला पाहिजे की हा हा पर्टिक्युलर टास्क कसं करायचं, हे आपण शिकतो आणि मग करतो. तर तुमच्यात कोण कोणातही भरपूर पोटेन्शियल आहे, काही पण करू शकतात. परंतु त्याला काय लागतो? मेहनत लागते. तर संदेश माझा आहे की सर्वांनी सर्वांनी खूप मेहनत केली पाहिजे, कारण मेहनतीचा काही काही ऑल्टरनेटिव्ह नाही आहे, काहीच ऑल्टरनेटिव्ह नाही आहे. तुम्ही शॉर्टकट घ्या तरी पण तुम्हाला मेहनत लागेल. शॉर्टकट घ्या, चला एक एक्झाम्पल देतो तुम्ही, तुम्हाला साठी दोन रस्ते आहे, एक शॉर्टकट आहे आणि एक लॉंगकट आहे.
Lock.
Shortcut पण घेतला ना जरी तुम्ही तरी त्याला टर्न्स खूप येणार, तरी मेहनत तिथे पण आहे इथे पण आहे.
Very good.
जस्ट स्टार्टिंगला आपल्याला लागतो की आपण तिथे जल्दी पोहोचेल जर शॉर्टकट घेतला तर.
ओके.
डिफिकल्टीज येणार, भले तुम्ही शॉर्टकट घेतला या फिर लॉंग कट घेतला, तर मेहनतीला काहीच अल्टरनेटिव्ह नाही. मेहनत खूप करा, हा पहिला संदेश. दुसरा संदेश, स्वतःचा वर भरपूर विश्वास ठेवा, स्वतःचा कॉन्फिडन्स हिलवू नको द्या.
ओके. Self कॉन्फिडन्स.
तिसरा, कोणाचा काही वाईट करू नका, काही वाईट विचारू नका की या या पर या प- मनुष्य या माणूसला मी असं करेल, हा पण विचारू नका. जर तुम्ही हे केलं, उपरवाला तुम्हाला तुमचा काहीच बिघडणार नाही. तुम्ही हे केलं, वर- भगवानाचा भरोसा ठेवा, तो काहीच तुमचा बिघडणार नाही.
म्हणजे आपलं आचरण शुद्ध पाहिजे असं म्हणायला पाहिजे.
आचरण शुद्ध पाहिजे, मन शुद्ध पाहिजे, चिंतन शुद्ध पाहिजे आणि वाणी शुद्ध पाहिजे.
Very good. Very good.
हा विचार आहे ज्या मी कम्युनिकेट करायला सोचतोय.
Very good. एक चांगल्या प्रकारे आपण यशाचं गौरीशंकर गाठलेला आहे दिनेशजी आणि एक चांगल्या प्रकारे उच्चांक गाठलेला, मजल मारलेली आहे. आपण इथपर्यंत जी मजल मारलेली आहे आणि आपण सी परीक्षा चांगल्या प- मार्कांनी एक यश संपादन केलेलं आहे, तर याचं श्रेय आपण कोणाला देऊ इच्छिता, काय सांगाल?
श्रेयासाठी तो मी आता चा- चालू केलं तर खूप पूर्ण युनिव्हर्स आहे माझ्या श्रेयपात्रात. पूर्ण युनिव्हर्स, पूर्ण युनिव्हर्साचे माणूस, particles, every particle help me in this journey. त्याचा काही ते राईट अमाऊंटमध्ये राईट टाइममध्ये माझ्यासोबत होते, तो पार्टिकल, तो पर्सन, म्हणून मी आज इथे आहे, तुमच्याशी बोलत आहे. तुम सी ए फायनल माझा झाला आहे. यात महत्त्वपूर्ण श्रेय माझे आई बाबा, ऑब्व्हियसली ते आई बाबा ते आहेच, त्यांच्या आशीर्वादावर, त्यांचा आशीर्वाद सोबतच मी केलंय, त्यांचा सपोर्टवरच मी केलंय. आणि जे काही प्रॉब्लेम आली ते त्यांनी खूप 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 इझिली सॉल्व्ह केली आहे, खूप इझिली. मग टीचर्सचा तो हात असतोच असतो, त्यांचा guidance and support, without guidance and support of my teachers असं मी इथे पोहोचू शकत नाही. त्यात पण माझे जे स्कूल टाइम टीचर होतात आहे मिस पूनम काबरा, त्यांनी मला खूप एक डिफरंट पर्स्पेक्टिव्ह माझा डेव्हलप केला स्टडीज स्टडीज सोबत, ते आहे.
ओके.
मग नंतर माझे जे सी एचे टीचर आहे, अकाउंट्सचे टीचर सर धर्मेंद्र मेंढके, त्यांना माझा अकाउंटचा बेस खूप स्ट्रॉंग केला आणि त्या बेसवरच मी माझा कॉन्फिडन्स डेव्हलप झाला की मी सी एला असं करू शकतो.
अ, प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे जसा स्त्रीचा हात असतो, तसं आपल्या यशाच्या पार्टिसिपंटमध्ये म्हणजे सहभागी आपले आई वडील आहात आणि आई वडिलांकडून आपण चांगल्या प्रकारची प्रेरणा घेतलेली आहे, ती एनर्जी घेतलेली आहे आणि त्याचं बेनिफिट आपल्याला
हम्म. हा. घेतली. त्यांचा आशीर्वाद घेत घेतलेला, त्यांचा आशीर्वाद बिगर तर काही होत नाही.
त्यांचे बेनिफिट तुला भविष्यामध्ये मिळालेलेच आहे.
बिलकुल. येस.
आणि आपलं T V twenty four national news आणि स्टार टी व्ही नाईन न्यूजमध्ये आपण चांगल्या प्रकारे एक सी परीक्षा उत्तीर्ण झालेल्या आहेत. त्याच्या संदर्भामध्ये तुमचं तुझं हार्दिक स्वागत आणि आपलं पुढील आपल्या पुढील फ्युचरमध्ये आपल्या भावी वाटचालीस आपल्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद. धन्यवाद.
शिखर गाठलं आहे. सी ए फायनलची एक्झाम एकाच प्रयत्नात, पहिल्याच प्रयत्नात दोघं ग्रुप एकदाच फर्स्ट क्लासमध्ये निघाला आहे आणि जळगाव जिल्ह्यातून दुसरा स्थान पटकावला आहे. ते हे फार यशाची गोष्ट आहे. प- ह्या यशामध्ये आमचे सगळ्यांचे तर सहभाग होतेच, ते तर प्रश्नच नाही आहे. आम्ही सर्वांकडून त्याला फार फार शुभेच्छा आहे. ह्या यशामध्ये सगळ्यांचा हातभार लागलेला आहे. त्याने जसं सांगितलेलं आहे, तो दीर्घायुषी बनो, त्याच्या भावी ज्या मनोकामना आहे पूर्ण आयुष्याच्या, त्या पूर्णपणे पूर्ण हो, हीच आमच्याकडून अपेक्षा आहे. आणि हे जे पूर्ण सी ए करिक्युलम करत असताना आम्ही प्रयत्न केला होता की त्याला कमीत कमी त्रास व्हावा, कमीत कमी त्याला टेन्शन यावं, त्याच्या अभ्यासक्रमामध्ये कुठेच अडचण यावी नाही, याकरिता आम्ही आमचं सर्व परीने प्रयत्न केले. आमची धर्मपत्नीने पण भरपूर उपवास वगैरे ह्या प्रयत्नात केले, तरी पण न गड डगमगता त्याने कोणतीही अडचण न येऊ देता तो स्वतः ह्या कठीण अशा प्रवासातून पार करत त्याने आजपर्यंत ही मजल मारलेली आहे. त्याबद्दल आम्ही माझ्याकडून, परिवाराकडून खूप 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 मनापासून शुभेच्छा आणि त्याच्या भावी आयुष्यास मनपूर्वक शुभेच्छा.
शुभेच्छा.
सांखला की धर्मपत्नी सौ आरती सांखला और दिनेश सांखला मेरे पुत्र, आज जिन्होंने सीए में फर्स्ट टाइम में फर्स्ट क्लास में और जलगांव डिस्ट्रिक्ट में सेकंड नंबर से पास हुए, बहुत प्राउड है मुझे उस पर. मैंने सोचा भी नहीं था, मतलब मैं इतनी ज्यादा डरी हुई थी कहना कि जिस दिन रिजल्ट आना पूरे दिन तक बहुत टेंशन में था, क्योंकि कुछ घटनाएं हमारे भुसावल में घट गई. तो मैंने उससे कहा था कि यदि तू सीए का रिजल्ट आएगा तो मैं तेरे को एक मिनट के लिए छोड़ूंगी नहीं, बाथरूम में जाएंगे तो बाथरूम के पास खड़ी रहूंगी दिनेश, पर मैं तेरे को छोड़ूंगी नहीं. मतलब एक माँ का डर रहता है कि पता नहीं यदि कभी गलत हुआ कोई या पास नहीं हो पाए तो क्या पता कोई गलत एक्शन तो ना ले ले.
लेकिन उसको बहुत कॉन्फिडेंस था, बोले मम्मी आप आप मेरे ऊपर कॉन्फिडेंस नहीं रखते, लेकिन मुझे कॉन्फिडेंस मैं मैं पास होऊंगा और अच्छे नंबर से पास होऊंगा। और सच में उसने जो बोला था वो कर दिखाया और बहुत प्राउड है कि मतलब वो छोटी उम्र बाईस इयर्स में सीए बन गया और अच्छे नंबर से पास हुआ। आज उसने हमारा, अपने पापा का, अपने परिवार का नाम गौरव से उठा उठाया। मैं उतना यही चाहूंगी कि दिनेश सीए तो बन चुका, अब वो अपनी फील्ड में वापस आगे बढ़ना चाहता है, लेकिन धर्म को मत छोड़ना, पहले धर्म को रखना, बाद में पढ़ाई को रखना। आज सीए बन के अपने पापा को इतनी खुशी मिली, हमको इतनी खुशी मिल रही कि हम अब बयान नहीं कर सकते शब्दों में। और क्या कहूँ, मैं तो यह कहूंगी दिनेश ने जो अपना फील्ड अपना, और कभी उसने नंबर्स के पीछे नहीं गया। मुझे नंबर से मतलब नहीं है, पढ़ना है, मुझे कॉन्सेप्ट समझना है और उसको उतारना है। उसने उसके ऊपर ही रहा। आज भी वो कहता है कि मुझे नंबर से कोई आप मेरा तुलना मत करो। तो मैं दिनेश को पुनः बहुत बहुत बधाई देती हूँ और यही कहूंगी तुम जिंदगी जिंदगी में हमेशा उस उन्नति के चांद पे पहुंच जाना, उस चांद पर पहुंचना कि जहां पे हम देखते ही तुमको ऐसा सोचो कि काश सच में हमने ऐसे बच्चे को जन्म दिया है जिसने हमारे जीवन में हजारों खुशियां ही खुशियां भर दी, हजारों खुशियां ही खुशियां भर दी।
सांखला, मैं दिनेश सांखला इनकी बहन हूँ। First of all I congratulate him कि वो इतने छोटी उम्र में, लाइक फर्स्ट अटेम्प्ट में ही वो सीए क्लियर किया। वैसे ही उसका उसका हिस्ट्री वही है, वो हर चीज फर्स्ट अटेम्प्ट में ही क्लियर करता गया है, because he has put his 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 words, his actions, everything उसने सीए बनने में ही लगा दिया। लाइक उसको लाइफ रिलेटेड कोई भी बात हम बोलते थे तो वो सीए के जो भी कॉन्सेप्ट में डाल के हमको वो एक्सप्लेन करता था, वो उसके दिमाग में सोच लेता था। तो उसकी बहुत ज्यादा मेहनत थी एंड उसको फ्यूचर के ऑल the best.